नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोयगावच्या सर्व पक्षीयांच्या वतीने स्वर्गवासीय बाबुरावजी काळे यांच्या जन्मशताब्दी वर्षात कर्तृत्वाला सन्मान म्हणून वेताळवाडी धरणाचे नामकरण लोकनेते बाबुरावजी काळे जलाशय जलपूजनही संपन्न. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख. सोयगाव दिनांक नऊ सप्टेंबर तालुक्याची जीवनवाहिनी असलेल्या सोनंद नदीवरील तालुक्यात सिंचित करणाऱ्या वेताळवाडी मध्यम प्रकल्पावर दिनांक नऊ सोमवार रोजी विधिवत ब्राह्मण साक्षीने जलदेवता इंद्रसूक्त मंत्र व गायत्री मंत्राच्या जयघोषात माननीय जिल्हा परिषद सदस्या पुष्पाताई काळे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. नमामी गंगा या संकल्पनेस अनुसरून नमामी सोनद हा कार्यक्रम पार पडला. नदी ही सुवासिनी असून तिचे सुवासिनीत्व हजारो वर्ष प्रवाहित असण्यात आहे, म्हणून तिची पुष्पाताई काळे यांनी खणा नारळाने ओटी भरली. तालुक्यातील शेतकरी कष्टकरी सुखी होऊ दे, मुक्या जनावरांची, वन्यजीवांची, माणसांची तहान भागू दे, हे साकडं व मागणं सोयगावच्या जनतेच्या वतीने करण्यात आले, असे भाजपाच्या जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा व माजी जिल्हा परिषद सदस्या पुष्पाताई काळे यांनी सांगितले. लोकनेते सहकार महर्षी स्वर्गवासीय बाबुरावजी काळे यांचे या मातीस अमृततुल्य योगदान असून त्यांनीच हे वेताळवाडी धरण बांधले आहे व सध्या त्याचे जन्मशताब्दी वर्ष सुरू असून त्यानिमित्ताने त्या कार्याचा गौरव म्हणून या धरणास सर्वानुमते जनतेच्या मागणीनुसार पुष्पा काळे यांच्या संकल्पनेतून व सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्या सहमतीने लोकनेते बाबुरावजी काळे जलाशय हे नाव देण्यात आले. कमलेश काळे, नागरिक व तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.